तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Sangrampur तालुक्यातील लाडणापूर येथे श्री संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त सात फेब्रुवारी रोजी संध्याकाळी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांची शोभायात्रा काढण्यात आली. हनुमान मंदिर येथून प्रारंभ झालेल्या या शोभायात्रेत टाळ मृदंगाच्या गजरामध्ये गावातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. या शोभायात्रेमध्ये समाज बांधव, गावातील बहुसंख्य नागरिक व महिला, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गाव प्रदक्षिणा मार्गावर महिलांनी घरासमोर रांगोळी काढून व दिवे लावून शोभायात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. दुसऱ्या दिवशी सकाळी गजानन महाराज मंदिर वाकडे जहागिरी फार्म प्रकट दिनानिमित्त सकाळी सर्वप्रथम संत तुकाराम महाराज मूर्ती स्थापना करण्यात आली. त्यानंतर सौ हरिभक्त परायण अश्विनीताई टाकसाळ यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कीर्तनाचा कार्यक्रम होताच महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमास जळगाव मतदार संघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सहपत्नीक उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादाला पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी उपस्थित राहून श्रींचा प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री गजानन महाराज मित्रमंडळ रावसाहेब वाकडे व समस्त गावकरी मंडळी लाडनापूर यांनी अथक परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता सुनील दहीभजन, लाडनापूर.